आज दिनांक 21 मे 2025 रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास दरवर्षीप्रमाणे यावर्षीही पावसाळ्यापूर्वी Pachora शहरातील गटारी, नाले व भुयारी गटारींमधील गाळ काढण्याचे व चेंबर स्वच्छ करण्याचे काम Pachora नगरपालिकेच्या वतीने हाती घेऊन ते करण्यात आले. यंदा अवकाळी पावसाचा अंदाज लक्षात घेता Pachora भडगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी Pachora नगर परिषदेला तातडीने स्वच्छता मोहीम सुरू करण्याचे आदेश दिले होते. या आदेशानुसार नगरपालिकेचे मुख्य प्रशासक तथा मुख्याधिकारी मंगेश देवरे यांनी त्वरित कृती करत आरोग्य निरीक्षक तुषार नकवाल यांना मोहिमेची जबाबदारी सोपवली. मोहिमेची सुरुवात प्रभाग क्रमांक 8 येथून करण्यात आली. यावेळी प्रभागातील जनसेवक बंडू भाऊ केशव सोनार यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वच्छता मोहिमेला औपचारिक प्रारंभ करण्यात आला.
मी जनसेवक बंडू सोनार तथा तालुका माझा न्यूज संपादक. Pachora शहरामध्ये Pachora नगरपालिकातर्फे स्वच्छता अभियान आणि पावसाळापूर्वी आपल्या भागातील स्वच्छता चालू आहे. त्यामध्ये गटर असो, नाले असो, त्याचप्रमाणे भुयारी गटर असो, ज्या ज्या ठिकाणी भुयारी गटारचे चंबर जाम झाले असतील त्या ठिकाणी जाऊन Pachora नगरपालिकेचे कर्मचारी हे साफसफाई करतात. यामध्ये आमदार किशोरआप्पा पाटील साहेब यांनी आम्हाला मार्गदर्शन केले. त्याच पद्धतीने आपले Pachora नगरपालिका पाचोराचे प्रशासक तथा मुख्याधिकारी साहेब मंगेश देवरे साहेब यांनीसुद्धा आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करून ज्या ठिकाणी त्यांना काही समस्याचे फोन आले असेल त्या ठिकाणी आम्ही तत्काळ जाऊन ते साफसफाई करत आहोत. त्याच पद्धतीने आरोग्य निरीक्षक आपले तुषार नकवाल साहेब हे सुद्धा आम्हाला वेळोवेळी सहकार्य करून त्या ठिकाणी जे योग्य ते साहित्य लागलं त्या ठिकाणी आम्हाला वेळेवर पुरवून ते काम त्याच दिवशी त्याच वेळेस पूर्ण करून देण्याचं काम ते करत आहेत. त्यामुळे आम्ही Pachora शहरातील नगरपालिकेतील नागरिकांना अशी विनंती करतो की आपल्या भागात असे काही चंबर जर जाम झाले असतील तर आपण Pachora नगरपालिकाशी आपण संपर्क साधून आरोग्य विभागाशी आपण त्या पद्धतीची तक्रार देऊन 2 दिवसाच्या आत आपली तक्रार पूर्ण करण्यात येईल असे आम्ही आपल्याला आश्वस्त करतो आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी जनसेवक तथा तालुका माझा न्यूज संपादक बंडूभाऊ केशव सोनार.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.